चला तर मंडळी, आपण आज बनवणार आहोत साबुदाणा खिचडी. तर साबुदाणा खिचडी आज आहे एकादशी, तर एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर हे बघा, मी शेंगदाणे भाजायला घेतलेले आहेत, असे खरपूस भाजलेले आहेत शेंगदाणे. हे बघा, असे छान खरपूस शेंगदाणे भाजून घेतले तर कूट पण छान होतं. आणि मी घेतलेली आहे लाल मिरची, ती पूर्ण वाळलेली आहे आणि मिठाबरोबर वाटते. तर अशीसुद्धा साबुदाणा खिचडी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, खूप छान लागते. आणि असं खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायची, त्यामध्येच हे खरपूस भाजलेले शेंगदाणे टाकायचे आणि ते पण खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे. असे खलबत्त्यामध्ये कुटलेले शेंगदाणे किंवा चटण्या वगैरे असतील तर अतिशय रुचकर लागतं. तर तुम्ही हा सुद्धा प्रयत्न नक्की करून बघा. तर बघा, हे असं आपण मोठं मोठं कूट कुटलेलं आहे. तर असं मोठंच कूट टाकायचं खिचडीला, म्हणजे साबुदाणा खिचडी छान होते. तर हे बघा, हे असं जाडसर, आमच्याकडे याला ओबडधोबड म्हणतात. तर हे असं ओबडधोबड कूट तयार करून घ्यायचं. आणि इकडं असे लांबट आकाराचे बटाटे मी चिरून घेतलेले आहेत, तर ते धुवून घेते. आणि इकडंच उपवासाची पापडी, साबुदाणा साबुदाणा बटाटा पापडी आहे आणि चकली आहे आणि वेफर्स तळून घेते मी थोडे थोडे. आता सकाळची यांना घाई आहे, त्यामुळे मी थोडंसंच तळून तळून घेते. तेल कमी करून मग मी आता हे खिचडीला कढई वापरणार आहे. तर हे बघा, कढईमध्ये अगदी थोडंसं तेल ठेवलेले मी आणि हे असे उभे कापलेले बटाटे टाकलेत. बटाटे तुम्ही उभे कसेही तुम्ही तुमच्या मनाला वाटेल त्या पद्धतीने कट करू शकता आणि वापरू शकता. तर फक्त बटाटे वापरण्याचं कारण की खिचडी मऊसूद होते. तर बघा, यामध्ये जर आपण मीठ टाकलं तर पटकन बटाटे मऊ झाले असते, पण मी जेव्हा मिरची कुटत होते त्यावेळेला त्यामध्ये मीठ टाकलेले, तर जास्त होऊ नये म्हणून मी यामध्ये मीठ घालत नाही आहे. तर हे फक्त तेलावरच परतलेत मी. तर असे हे बघा, असे थोडेसे खरपूस तळून घ्यायचे, तळूनच म्हणावं लागेल. आणि मग यामध्ये आपल्याला खिचडी आणि कूट टाकायचे. तर हे बघा, हे साबुदाणा मी संध्याकाळीच भिजू टाकलेला होता, म्हणजे सकाळी तो अगदी छान भिजतो. आणि असं कूट टाकते हे. तर आपल्याला असं हिरवी मिरची वगैरे आता टाकायची गरजच नाही आहे, कारण यामध्ये मी लाल मिरची टाकलेली आहे अगोदरच. तर असं लाल मिरचीची पण खिचडी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते. ही आपली आता खिचडी होत आलेली आहे. थोडा वेळ झाकून ठेवायची हलवल्यानंतर. तर ह्या महिन्यातल्या ज्या दोन एकादशी असतात त्या आम्ही धरतो, शुक्ल पक्षात आणि कृष्ण पक्षामध्ये येतात एकादशी. तर एकादशी धरण्यामागं म्हणजे बरीच काही कारणं आहेत. विष्णू भगवंताला प्रसन्न करून घेण्यासाठी एकादशी धरली जाते असे म्हणतात. तर बघा, असं झाकून ठेवूया आणि झाकल्यानंतर थोडीशी हलवून घ्यायची परत, म्हणजे मऊसर होते. असं खिचडीला वर खाली करून बराच वेळ लागतं हलवायला, म्हणजे खिचडी चांगली होते. आणि यामध्येच मी आत्ता थोडंसं दही टाकत आहे. दह्याने पण खिचडीला खूप छान चव येते, तर तुम्ही नक्की बघा दही टाकून, किंवा मग ताक असेल तर ताकाचा पण शिंतोडा थोडासा टाकला तरी चालतं. एकदम रुचकर खिचडी होते. तर हे बघा, हे असं दही पूर्णपणे मिक्स करायचं. खिचडी होत आल्यानंतर दही टाकायचं, ही टिप नक्की लक्षात ठेवा. असं परत एकदा झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढायची. बघा, आपली अशी छान खिचडी तयार झालेली आहे. तर हे बघा, खिचडी, शेंगदाणे, पापडी, चकली, वेपर्स आणि एक छान गोड दह्याची वाटी. असं आहे आपलं एकादशीचं आजचं जेवण, जेवण फराळ. तर हे बघा, एकादशीची ही डिश तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.